मग देव म्हणता, मला देखील तुला भेटण्यासाठी यायचं आहे. अंतर्मनातून देव बानूशी बोलतो. पण म्हाळसाई देवाला म्हणते, देवा आज गड सोडून कुठंच जायचं नाही. मग देवाला प्रश्न पडतो का बानूने मला भेटण्यासाठी बोलवलं आणि म्हाळसाई म्हणते गड सोडून जायचं नाही. मग देव आपल्या अंतर्महालामध्ये जाऊन रंगमहालामध्ये गेल्यानंतर अंतर्मनातून बानूशी संवाद साधतो. बानूला म्हणतो, देव इतकं सुंदर माझं घर आहे, महल आहे, हत्ती घोडे आहे, दाशा बटीक अगदी चारी प्रहर माझ्या सेवेसाठी हजर असतात. पण काय सांगू बानू तुला, अग माझा जेजुरीचा गड, अग बानू ग, अग माझा जेजुरीचा गड. बघा बघा तिन्ही ताळी ना त्याला तोड, पण ए बानू, अग ए बानू, तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड. देव बानूबाईला अंतर्मनातून म्हणतात, तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ,
तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ. तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ.
तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ,
तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ. तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ.
देव बानूबाईला म्हणतात, बानू अग बानू रुसवा फुगवा सोड, अग गडामध्ये गडाव गड जेजुरी, ए गडामध्ये गडाव गड जेजुरी, ए तिथंच नांद तो ग माझा येडा मल्हारी, ए तिथंच नांद तो ग माझा येडा मल्हारी.
ए तिथंच नांद तो ग माझा येडा मल्हारी, तिथंच नांद तो ग माझा येडा मल्हारी.
अग गडामध्ये गडाव गड जेजुरी, गडामध्ये गडाव गड जेजुरी, तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी, तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी.
आहा. ए तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी, तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी.
मनी मल्ल दैत सूर होते माधुरी, वध त्यांचा करण्या देवाला जेजुरी.
वध त्यांचा करण्या देवाला जेजुरी, वध त्यांचा करण्या देवाला जेजुरी,
अग मनी मल्ल दैत्य सूर होते माधुरी, वध त्यांचा करण्या देवाला जेजुरी.
वध त्यांचा करण्या देवाला जेजुरी, वध त्यांचा करण्या देवाला जेजुरी.
आणि सोन्याचा तो गड त्याची सोन्याची पायरी, सोन्याचा तो गड त्याची सोन्याची पायरी. ए तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी, तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी.
ए तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी, तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी.
नवल्या गड सोडगडाची पायरी देवा तू धाव लवकर. नवल्या गड सोडगडाची पायरी देवा तू धाव लवकर.
नवल्या गड सोडगडाची पायरी देवा तू धाव लवकर, नवल्या गड सोडगडाची पायरी देवा तू धाव लवकर.
ए नवल्या गड सोडगडाची पायरी देवा तू धाव लवकर. नवल्या गड सोडगडाची पायरी देवा तू धाव लवकर.
नवल्या गड सोडगडाची पायरी देवा तू धाव लवकर, नवल्या गड सोडगडाची पायरी देवा तू धाव लवकर.
आणि स्वार झाला खंडेराया ढवळ्या वारुवर, पुढं बसवली हो त्यानं म्हाळसा सुंदर.
पुढं बसवली व त्यानं म्हाळसा सुंदर. पुढं बसवली व त्यानं म्हाळसा सुंदर.
आणि स्वार झाला खंडेराया ढवळ्या वारुवर, पुढं बसवली व आई म्हाळसा सुंदर.
पुढं बसवली व आई म्हाळसा सुंदर, पुढं बसवली व ज्ञान म्हाळसा सुंदर.
आणि त्याच ठाई भुलला बाई देव भंडारी, त्याच ठाई भुलला बाई देव भंडारी. ए तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी, तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी.
ए तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी, तिथंच नांदतो ग माझा येडा मल्हारी.
माझा मल्हार पेटेवाला कानी कुंडल गळ्यात शेला, वारुवर स्वार झाला फेरी मारी कैलासाला.
माझा मल्हार फेरी मारी कैलासाला,
कैलासाला फेरी मारी कैलासाला,
माझा मल्हार पेटेवाला कानी कुंडल गळ्यात शेला, वारुवर स्वार झाला फेरी मारी कैलासाला.
फेरी मारी
फेरी मारी कैलासाला, फेरी मारी कैलासाला.
फेरी मारी कैलासाला.
बाई आला ग आला माझा मल्हार घोडेवाला, आला ग आला माझा मल्हार घोडेवाला.
आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला, बाई आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला.
बाई आला ग आला माझा मल्हार घोडेवाला, बाई आला ग आला माझा मल्हार घोडेवाला.
बाई आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला, बाई आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला.
अव गेटा घोंगडी भंडाराच लेन, फळ देना दानी गिला वागुजीला देन.
माझ झालं देण वाघोजीला देण, हळदीन झालं दिलं वाघोजीला देण.
अन गेटा घोंगडी घाटी भंडाराच लेन, पाप धुण्यासाठी दिला वागुजीला देन.
पाप धुण्यासाठी दिलं वाघोजीला लेण.
एवढं तुझ्यावर प्रेम आहे आणि तू माझ्यावर रुसलीस. तेव्हा देव बानूला म्हणतात, अग बानू रुसवा फुगवा सोड, अग कुण्या जन्माचा घेतीस सूड, अग मोडलं संसाराच गाड. अगे बानू माझं आडून बसलंय घोड ग घोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ.
तुझ्या वाचून लागना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ. तुझ्या वाचून लागना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ.
तेव्हा बानूबाई म्हणते, देवा थोडं इकडे ऐका, देव येतील आणि जातील. ओ बाय हो, इकडे बघा, आपल्या जीवनात नको या कधी बानू यायला, थोडं लक्षपूर्वक ऐका. तेव्हा बानू म्हणते, देवा इतकी सुंदर तुमची बायको म्हाळसा जेजुरी गडावर असताना देखील तुम्ही मला प्रेमात फसवलं. तेव्हा देव म्हणता, आता म्हाळसा जरी आहे तर तुला सांगू तरी काय. म्हणजे देवाचं तसं होतं आणि आता सुद्धा तसंच आहे. जास्त जर नवरा घरात हसला किंवा जास्त खुश दिसला का बाई लगेच म्हणते, आज लय खुश आहे, काय झालं काय. आणि लय गप बसला तर बाई म्हणते, का बरं गप बसले, कुणी काय बोललं का. लय भारी कपडे घालून जर नवरा बाहेर पडला तर बाई म्हणते, आज लय भारी कपडे घातले, कुठं निघाले. आणि जर खराब कपडे घातले तर घरात काही कपडे धुवेल नाही का, बाया मला बोलतील ना, अरे त्या बिचाऱ्याने कसं जगायचं, त्याला हसू देना आणि गप बसू देना.
बानू म्हणते सवत नका आणू, असं होणारच नाही, तरी शंभर रुपये मिळाले. आणि मग देव म्हणता बानू जरी माळसा आहे पण तुला सांगतो, अग त्या म्हाळसाईची वाईट खोड आणि मला झालं या जीव जड, अग तिच्या खोडीला नाही तोड, आणि सांग जाऊ मी आता कुड ग कुड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ.
तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ. तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ.
मंदा केदारी आणि रमेश गायकवाड यांच्या मिळाले. पार्टी सत्य ऋणी आहे, धन्यवाद. तेव्हा बानू देव बानूबाईला म्हणतात, अग रोज करील पदर मोड आणि तुझे पूर्वील सारे लाड, आणि नाही घेणार परत फेड. देवा देवा जा, गडावर लय थंडी भरली आता जा देवा, देवा जाऊ द्या देवा जा गादीवर. अग नाही घेणार परत फेड. अग ये बानू कशी मोडू मी तुझी भीड ग भीड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ.
तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ. तुझ्या वाचून लागे ना गोड ग गोड, सारखी हिंडती तोंडा पुढे.
अग बानू ऐकून घे ग थोड. अग बानू ग बानू ग बानू ग, अग बानू ऐकून घे ग थोड. इकडं विहीर तिकडं आड, मी घेऊ कुणाची कड. आणि जरी घरी बायको असली तरी जीव तुझ्याकडच ओढ ग ओढ, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून
लागेना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून लागेना गोड ग गोड, सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून लागेना गोड ग गोड, सारखी हिंडती तोंडा पुढ.
आणि हे गाणं जर परत परत तुम्हाला ऐकावंसं वाटलं, आम्ही काय रोज रोज येणार. यू या नावाने माझा चॅनल. महाराष्ट्राचे ख्यातनाम शाहीर ते असे म्हणतात, अग रोज विजयच हे मड आणि याच्या नावानं कोण गरड, आणि मला सुटना अवघड कोड. अग ए बानू धुग धुग ही सारखी उड ग उड, हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून
लागेना गोड ग गोड, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, तुझ्या वाचून लागेना गोड ग गोड,
तू सारखी तू सारखी हिंडती
हिंडती तोंडा पुढ, तोंडा पुढ, तू सारखी हिंडती तोंडा पुढ, हिंडती तोंडा पुढ, हिंडती तोंडा पुढ, हिंडती तोंडा पुढ.